नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अमोल ज्ञानेश्वर काकडे. मी कन्नड एरिया बघतो, एस के बायोबिझ प्रतिनिधी. आज आपण शरद झालटे यांच्या माळ्यामध्ये जैतापूर येथे आलेलो आहे. त्यांनी बऱ्यापैकी आपले 1 ते 2 वर्षापासून ते आपले प्रोडक्ट वापरतात आणि त्यांना चांगल्या प्रकारे आपले रिझल्ट पण आलेले. आज आपण त्यांचं स्पेशली व्हिडिओ बनवण्याकरताच आलो होतो, जेणेकरून त्यांच्याकडून जाणून घेऊ कशा प्रकारे आपले रिझल्ट दिसतात किंवा मग कशा प्रकारे त्यांना आजपर्यंतचे रिझल्ट आहे, अनुभव त्यांच्याकडून विचारून घ्या. नमस्कार दादा, आपला मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. 8975272910.
गाव?
जैतापूर.
आपलं नाव?
शरद कल्याण झाले.
बरं, धन्यवाद दादा. जर आपण एस के बायोबिझचे प्रोडक्ट किती वर्षापासून वापरतो?
2 वर्ष पण.
बरं, आपण कुठून आणता ते प्रोडक्ट?
आपले कृषी सेवा पंचवटी.
पंचवटी कृषी सेवा केंद्र हतनूर.
हातनूर.
बरं, आता ज्या पौर्णिमेला तुम्ही कोणता डोस सोडलाय अद्रकीला?
पौर्णिमाला आम्ही
हा, TV03 आणि TV03 आणि PF08.
TV0. PF08.
हा, आता या पौर्णिमेला समजा तुम्ही सोडलेलं आहे आणि आता तुम्ही आमोशाला काय नेमेटोड सोडता, बरोबर?
लेमनेड.
नेमेटोड करता आणि त्याच्यानंतर तुम्ही आजपर्यंत तुम्हाला सडी करता काय काय म्हणजे जाणवलं बा, जेव्हा जेव्हा पण तुम्ही वापरताय तर तुम्हाला काय जाणवलंय बा, सड कमी होती, वाढतीये की बा खरोखर या प्रोडक्टचे रिझल्ट आहे, तुम्हाला काय वाटतं?
सड बरीच स्टॉप होती ना 100 टक्क्यामध्ये.
असं का?
आणि याच्यामध्ये रिझल्ट बी चांगले. 2 वर्ष होऊन वापरतो, रिझल्ट आले म्हणूनच वापरला आपण, नाही तर मग काही वापरायची गरज नसती.
वाटलं की बा या वापरलं तर रिझल्ट आले नाही असं काही?
रिझल्ट त्याची आली म्हणूनच वापरतो, नाही तर वापरायला काय आलं असतं? एखाद्या कंपनीचं जर असतं प्रोडक्ट फुकट नाही देत ना आपल्याला ती काही. ते रिझल्ट येते म्हणूनच वापरली 2 वर्षापूर्वी.
बर, तर तुम्ही नेमेटोड पण जर आमोशाला सोडता तर तुम्हाला नेमेटोडचा कसं?
दर आमावश्याला महिन्याला 2 दिवस अव्वल आणायचं आणि सोडून द्यायची.
बर बर, धन्यवाद. म्हणजे आजपर्यंत तुम्ही जे एस के बायोबिझचे जे 100 ग्रॅम म्हणत्या बुवा हे पुरवत नाही असं, पण तुम्हाला वाटतं का बा 100 ग्रॅम आहे पण क्वालिटी कशी वाटते याची?
क्वालिटी म्हणजे एक नंबर क्वालिटी द्यायची.
बर बर, धन्यवाद दादा.
धन्यवाद.